सण आयलाय गो...नारळी पुनवेचा, मनी आनंद मावेना कोळ्यांच्या दुनियेचा. नमस्कार मंडळी, सर्वांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा. सणवाराच्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा भारताच्या समुद्रकिनारी राहणारे कोळी बांधव नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. या दिवशी कोळी बांधव दर्या राजाला श्रीफळ अर्पण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची हिंदू प्रथा आहे. समुद्राशी एकरूप झालेल्या आणि जीवनात अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या कोळी समाजाकडून नारळी पौर्णिमेला समुद्राची पूजा केली जाते. नारळी पौर्णिमेची प्रथा. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा भारताच्या समुद्रकिनारी राहणारे कोळी बांधव नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. समुद्रात मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांचा हा महत्त्वाचा सण आहे. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते. वरुण हा पश्चिमेचा दिक्पाल आहे. त्याला या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची हिंदू प्रथा आहे. समुद्राचा कोप होऊ नये, जहाजे नौका सुरक्षित राहाव्यात, समुद्र शांत होण्यासाठी कोळी बांधव या दिवशी समुद्राची पूजा करून त्याला साकडे घालतात. तसेच वर्षानुवर्ष चालत आलेल्या परंपरेनुसार समुद्राला सोन्याचा नारळ अर्पण करतात. नारळी पौर्णिमेचा दिवस हा कोळी बांधवांसाठी आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असतो. या दिवशी कोळी बांधव बोटीची पूजा करतात, बोटींना पताके लावतात. तसेच या दिवशी ठिकठिकाणी कोळीवाड्यातून मिरवणुका काढल्या जातात. कोळी महिला या दिवशी पारंपरिक साड्या नेसून भरजरीत दागिने घालतात, तर पुरुष प्रथेप्रमाणे पारंपरिक पोशाख घालतात. या दिवशी वाजत गाजत मिरवणुका काढल्या जातात. याच दिवशी कोळी बांधव आपल्या होड्या समुद्रामध्ये मासेमारीसाठी काढतात आणि मासेमारीला सुरुवात करतात. नारळी पौर्णिमेला पारंपरिक खेळ पण खेळले जातात. नारळी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक कोळीवाड्यात पारंपरिक खेळ खेळण्याची देखील प्रथा आहे. या सर्वात प्रसिद्ध खेळ म्हणजे नारळ फोडणे. हातात नारळ घेऊन तो एकमेकांवर आपटून फोडण्याची कोळीवाड्यात फार जुनी प्रथा आहे.